पैसे नाही सर, पैशाबरोबरच एक गोष्ट अशी आहे की जे कोविड नंतर जे कॉम्प्लिकेशन सगळे मी पेशंटमध्ये बघतोय, जे मी स्वतः आणि आमच्या मिसेसना झालं, जे आर्थरायटिसचा त्रास झाला आणि त्याच्यामध्ये मी स्वतः Acaisona use केलं आणि जे आर्थरायटिसचे मेडिसिन होते ते सगळे बंद करावे लागले. त्या दृष्टीने मी माझ्या जवळपास product छान आहे.
प्रोडक्ट छान आहेत म्हणून तुम्ही business करताय.
Yes.
Okay. मी काय मेसेज असेल लोकांना? तुम्ही डॉक्टर प्रोफेशन मध्ये आहेत, त्या कधी कधी डाऊट येतो बाबा, असे प्रोडक्ट कुठे रिझल्ट येतात का, काय होतं का वाटतं तुम्हाला, काय message आहे?
ज्यावेळी आपण स्वतः यूज केल्यानंतर आपल्याला त्या फेथ वाढतो. आज मी एक डॉक्टर म्हणून जर पेशंटला जर ते अँटीऑक्सिडंट जे आकाशोनाचं काम आहे त्या गोष्टी दिल्या, कारण की आज आपण बघतो एखादा माणूस व्यसनी असला नसला तर त्याला कॅन्सर सारखे दुर्धर आजार होतात. मग ते ऑक्सिडेशनची प्रक्रिया ही म्हणजे सर्वसामान्यांना माहीत नसते. मी आज डॉक्टर म्हणून जर कुठला एखादा प्रोडक्ट म्हणजे एखादं प्रिस्क्रिप्शन लिहिलं, मग ते भले काही किमतीचं असेल तर ते ऍक्सेप्ट करतात आणि घेतात. मग व्हाय SunEdge, मी SunEdge का वापरू नये? चांगलं प्रोडक्ट आहे, चांगल्या गोष्टी आहेत आणि एक मेडिसिन बरोबर माणसांना एक चांगली गोष्ट दिली आणि त्याच्यातून आपल्याला जर ब्लेसिंग मिळाले तर ते why not?
काय प्रॉब्लेम आहे? Great, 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 great. Antioxidant बद्दल सर बोलले.